नमस्कार मंडळी, मी आर जे अंजली आणि आज आहे वर्ल्ड फिजिओथेरपी डे. त्यानिमित्त स्टुडिओमध्ये आलेले आहे डॉक्टर नेहा पुजारी मॅडम, ज्या आपल्याला फिजिओथेरपी का गरजेचे आहे आणि त्याचं वैशिष्ट्य काय आहे याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. नमस्कार मॅडम, तुमचं रेडिओ देवगिरीमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मॅडम, जसं की मी म्हटले, आपल्या इंटरव्ह्यूची सुरुवात पण आपण इथूनच करूया की फिजिओथेरपी म्हणजे नक्की काय?
भारतातील N C A H P म्हणजे नॅशनल कमिशन फॉर अलाइड आणि हेल्थ केअर प्रोफेशन्स, त्यांचा जो कायदा आहे दोन हजार एकवीसचा, त्यांनी असं सांगितलं आहे की फिजिओथेरपी म्हणजे स्नायू म्हणजे मसल्स किंवा सांधे, आपले जे जॉईंट्स असतात, नसा, नर्व्स यांच्यातील आजार किंवा दुखापतींवर औषधांशिवाय व्यायाम किंवा हाताने केलेली उपचार पद्धती, म्हणजे आमचे काही मॅन्युअल थेरपीच्या टेक्निक्स असतात आणि विद्युत उपकरणं म्हणजे आमचे काही इलेक्ट्रोथेरपीचे मोडॅलिटीज असतात. तर हे सगळं यूज करून त्यांच्यावर उपचार केला जातो, तर असं म्हणजे फिजिओथेरपी. म्हणजे ही एक अशी उपचार पद्धतीच आहेत की जी दुखापत असो किंवा आजार असतो, शस्त्रक्रियेनंतर आपल्याला वेगवेगळ्या हालचाली करण्यासाठी व्यायामाद्वारे आपल्याला मदत होते ह्याच्याने.
तर सखींनो म्हणजे मंडळी, आपल्याला बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याला औषधी नको वाटतात. तर मग मॅडम जशा म्हटल्या की औषधाव्यतिरिक्त व्यायामांनी सुद्धा काही काही आजार बरे होतात, तर त्यासाठी आपल्याला फिजिओथेरपी गरजेची असते. तर मग मॅडम, मला असं तुम्हाला विचारायचं होतं की मग फिजिओथेरपी डे आपण का साजरा करतो, म्हणजे नेमकं त्यामागचं वैशिष्ट्य काय आहे?
आजच फिजिओथेरपी डे आहे. आज आठ सप्टेंबर आहे. जागतिक फिजिओथेरपी दिवस हा आठ सप्टेंबरला साजरा केला जातो आणि हा साजरा करण्यामागे एकोणावीसशे एक्कावन्नमध्ये जी जागतिक फिजिओथेरपीची संघटना आहे त्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. महत्त्व हा दिवस साजरा करण्यामागे म्हणजे लोकांपर्यंत अवेअरनेस क्रिएट करणे, त्यांना माहिती व्हावं की फिजिओथेरपी काय आहे आणि कोणकोणत्या आजारांवर फिजिओथेरपी हेल्प करू शकते आपल्याला. तसंच फिजिओथेरपिस्टचं काय योगदान आहे आणि आरोग्याबद्दल जनजागृती निर्माण करण्यासाठी आपण हे फिजिओथेरपी डे साजरा करतो.
तर मॅडम, जसं की आता आपण म्हटलं की आज आठ सप्टेंबर आहे, आज फिजिओथेरपी डे आहे, तर म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी असं ऐकलं आहे की दरवर्षी काहीतरी थीम असते प्रत्येक डे सेलिब्रेट करण्यामागे. तर या वर्षीच्या जागतिक फिजिओथेरपी दिनाच्या म्हणजे थीमबद्दल तुम्ही काही सांगू शकता का?
ह्या वर्षीची जी थीम आहे त्यांनी निरोगी वृद्धत्व ह्याच्यावरती आहे, म्हणजे जर the role of physiotherapy and physical activity in healthy ageing. मग त्यांनी त्याच्यामध्ये विशेषतः फ्रायल्टी, कमकुवतपणा आणि फॉल प्रिव्हेन्शन ह्याच्यावरती लक्ष केंद्रित केलंय. म्हणजे थोडक्यात ह्या वर्षीची थीम जी आहे ती वृद्ध लोकांच्या निरोगी जीवनावर लक्ष केंद्रित करते.
म्हणजे या वर्षीची थीम वृद्ध लोकांवर जास्त भर देणारी आहे. तर मग यामध्ये अशक्तपणा आणि पडणे यावर भर का दिला जातो?
भारतात साठ वर्ष आणि त्यावरील वयाच्या व्यक्तींची संख्या सुमारे चौदा पॉईंट नाईन कोटी असं म्हटलंय, म्हणजे जी आपल्या लोकसंख्येच्या सुमारे टेन पॉईंट फाईव्ह पर्सेंट एवढी आहे. आणि असं म्हणलं जातं की सुमारे दोन हजार पन्नासपर्यंत ती संख्या ट्वेंटी पॉईंट एट पर्सेंट एवढी वाढेल, म्हणजे अगदी दुपटीने वाढ होणार आहे.
बापरे.
त्याच्यामुळे मग आता वृद्ध लोक म्हटलं की मग वयानुसार त्यांचे हाडं ठिसूळ होतात किंवा स्नायू कमजोर होतात, सांधे कडक होतात, कारण तेवढी ॲक्टिव्हिटी त्यांची राहत नाही. त्याच्यामुळे स्टिफनेस येणं, मग बॅलन्स कमी होणं, ह्याच्यामुळे पडण्याचा धोका जरा जास्त असतो. किंवा त्याचबरोबर दृष्टी कमी होते, बऱ्याच जणांना औषधांचे काही दुष्परिणाम असतात किंवा घरातील असुरक्षित वातावरण असतं, तर ह्याचाही परिणाम बऱ्यापैकी वृद्ध व्यक्तींवरती होतो.
हो.
मग आता पडणं पडणे म्हणजे काय किंवा फॉल प्रिव्हेन्शन, फॉल आपला आपण का महत्त्व देतो, तर वृद्ध लोकांमध्ये पडणं म्हणजे हे दुखापतीचं एक मुख्य कारण आहे. अनेकदा ह्यामुळे हाड मोडणे, ज्याला आपण फ्रॅक्चर्स म्हणतो, आणि आणि हे वृद्धांमध्ये जरा ह्याचं प्रमाण जास्त आहे. नॉर्मली सिक्स्टी फाय इयर्स नंतर थोडं फ्रॅक्चरचं प्रमाण कॉमन असतं पडण्यामुळे का, आणि काही वेळा प्राणघातक परिणाम देखील ह्याच्यामुळे होऊ शकतात, कारण तुम्ही एकदा जर बेड रिडन झालात की मग तुमच्या स्नायूंची हालचाल कमी होते, स्नायू कमकुवत होऊन जातात, मसल वीकनेस येतो, त्याच्यानंतर त्याच्याशी रिलेटेड तुमचे काही श्वसनांचे आजार, रक्तभिसरण कमी होणे, मग ह्याचा सगळ्याचा परिणाम म्हणून मानसिक तणाव, तर ह्या सगळे टाळण्यासाठी आपल्याला पडण्या ह्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता दुसरं राहिलं अशक्तपणा. तर अशक्तपणा म्हणजे हा कसं आहे की हा कोणालाही होऊ शकतो, पण विशेषतः जेव्हा व्यक्ती दीर्घकाळ निष्क्रिय असते, म्हणजे त्यांची तेवढी ॲक्टिव्हिटी नसते किंवा एखादा आजार झालेला असतो किंवा मी जसं म्हटलं की अपघात झालेला असतो, फ्रॅक्चर झालेला असतं, तर ते पडून राहतात, तेवढी त्यांची हालचाल होत नाही, मग त्यांचा कॉन्फिडन्स म्हणू आपण किंवा स्वावलंबी राहण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होऊन जातं, तर त्याचा कुठे मानसिक तणाव पेशंट्सवरती असतो. आणि मग म्हणून ह्याच्यातून त्यांना बाहेर काढण्यासाठी पॉझिटिव्ह एनर्जी किंवा त्यांना कॉन्फिडन्स गेन करून देण्यासाठी आपण फिजिओथेरपीला त्याच्यात महत्त्व देतो की फॉल प्रिव्हेन्शन आणि अशक्तपणा.
तर मग हे फॉल प्रिव्हेन्शन आणि अशक्तपणा यामध्ये निरोगी वृद्धत्व म्हणजे नेमकं काय, म्हणजे त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
निरोगी वृद्धत्व म्हणजे हेल्दी एजिंग म्हणजे काय, तर वय वाढत असतानाही शारीरिक, मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या तंदुरुस्त राहणे. म्हणजे तुमचं फिजिकल स्ट्रेंथ पण तुम्ही तंदुरुस्त पाहिजे, तुम्ही मेंटली पण स्ट्रॉंग हवे आहात. मग ह्याच्यासाठी शरीर आणि मन मजबूत ठेवणं किंवा मग आजार टाळणं, मग रोजच्या कामांमध्ये तुम्ही स्वावलंबी राहणं किंवा मित्र परिवारांशी जोडलेलं जाणं, सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं लाईफ रिलेटेड, तर हे सगळं म्हणजे निरोगी वृद्धत्व. म्हणजे मी तर सांगेल की वृद्धावस्थेत फक्त आयुष्याची वर्ष काढणं नव्हे, तर वर्ष आनंदी, तंदुरुस्त आणि स्वावलंबीपणे कसे जगता येईल ह्याच्यावरती महत्त्व देणं गरजेचं आहे, आणि तेच निरोगी वृद्धत्व माझ्या ह्याच्यानुसार तरी आहे.
म्हणजे वृद्ध झाल्यावर आपल्याला जास्त मानसिकतेची गरज असते की नाही आता ह्या गोष्टी नीटच होणार आहेत आणि आपण बरे होणार आहोत, त्याची जास्त गरज असते.
येस.
तर मग यासोबतच आता तुम्ही हे सांगितलं की मानसिकतेबद्दल, मग यामध्ये फिजिओथेरपीचा काय रोल आहे वृद्धांसाठी?
फिजिओथेरपी प्रत्येक व्यक्तीला जो फिजिओथेरपिस्ट असतो ते प्रॉपर असे एक्सरसाइज शिकवतात. मग त्याच्यामध्ये आमचे कसे असतात, काही स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस असतात, काही स्ट्रेंथनिंग, मग त्याच्यामध्ये तोल सुधारणारे काही एक्सरसाइज असतात. तर स्ट्रेचिंग म्हटलं की लवचिकता वाढवणारे व्यायाम, स्ट्रेंथनिंग म्हटलं की ताकद वाढवणारे व्यायाम. तर मी आधी जसं म्हटलं की पेशंट जर बेड रिडन जास्त काळ असेल तर मग त्यांची ताकद कमी होते, स्टिफनेस येतो. तर मग ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देण्यासाठी आपल्याला काही एक्सरसाइज करणं गरजेचं आहे आणि ते जर तुम्ही फिजिओथेरपीच्या अंडर किंवा मार्गदर्शनाखाली जर प्रॉपर केलेत तर त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. म्हणजे रुग्ण जो आहे किंवा वृद्ध जे आहे ते ॲक्टिव्ह राहू शकतात. ॲक्टिव्ह राहिलं की स्वावलंबीपणा येणार आणि सेल्फ कॉन्फिडन्स जो आपण म्हणू तर तो नक्कीच सुधारला जातो.
तर म्हणजे फिजिओथेरपीमुळे आपला सेल्फ कॉन्फिडन्स वाढतो, म्हणजे जो वृद्धांसाठी जास्त महत्त्वाचा आहे त्यांच्या वयासाठी.
जास्त
तर मग यामध्ये आता म्हणजे पडणं तर काही आपल्या हातात नसतं, पण तरीसुद्धा पडणं टाळण्यासाठी फिजिओथेरपी कशी मदत करते किंवा मग पडणं टाळण्यासाठी काय करायला पाहिजे?
पडणं टाळण्यासाठी आपल्याला पहिले तर फिजिओथेरपिस्ट जे काही तुम्हाला त्यांच्या मार्गदर्शनाखाली काही एक्सरसाइज सांगतात, अगदी सोपे व्यायाम असतात. म्हणजे त्याच्यामध्ये आमचे काही passive exercise, active exercise, active assisted, हे डिपेंड्स ऑन वृद्ध कसे करू शकतात त्यांच्या आजारानुसार, तर ते आपण एक्सरसाइजेस त्यांना मार्गदर्शनाखाली सांगतो. सोपे अगदी व्यायाम असतात. दुसरं म्हणजे आपण घरामध्ये काही बदल करू शकतो. म्हणजे काय तर तुमचं घरातलं जे काही स्वच्छ घर असावं किंवा सुरक्षित असावं, म्हणजे सैल गालीचे वगैरे असतील, विखुरलेलं काही सामान असेल तर ते थोडं व्यवस्थित ठेवलेलं असावं की जेणेकरून पाय घसरून त्यांना त्याचा त्रास होऊ नये. किंवा बाथरूम व जिन्यांमध्ये आपण रेलिंग किंवा हँडग्रीप बसवू शकतो की ज्यांना ज्याचा फायदा होईल ते पकडून जाऊ शकतील. बऱ्याचदा असं होतं की ज्यांना डायबिटीज असतं तर त्यांच्यामध्ये युरिनेशनचं प्रमाण जास्त असतं, फ्रिक्वेन्सी जास्त असते आणि वृद्धांचं रात्री बाथरूमला जायचं म्हटलं की मग त्यांना कशाचा तरी आधार पाहिजे. नाहीतर बऱ्याचदा आम्ही जे फ्रॅक्चर्स होतात हिप बोन रिलेटेड, तर ते आम्ही बघतो की बऱ्याचदा हिस्ट्री हीच असते की रात्री पडण्यामुळेच ते बऱ्याचदा झालेले असतात वृद्धांमध्ये. मग आपल्याला त्याला टाळण्यासाठी एक तर आपण त्यांना सजेस्ट करू शकतो की तुम्ही वॉकर यूज करा किंवा काठी असते, काठी घेऊन तुम्ही चाला. दुसरा हँडग्रीप, मी जसं म्हटलं की तुम्ही रेलिंग किंवा हँडग्रीप बाथरूममध्ये ठेवा. प्रकाश बऱ्यापैकी असला पाहिजे. जिथे वृद्धांची खोली आहे तिथे प्रकाश जर व्यवस्थित असेल तर त्यांना तो दृष्टीचा रिलेटेड अडथळा तर नक्कीच येणार नाही. बऱ्याचदा आम्ही बघतो की कॉटवरून बसताना आणि उठताना पडणं, तर ह्याच्यामुळे फ्रॅक्चरचं प्रमाण जरा जास्त असतं.
हां.
तर मग आपल्याला तिथेही त्यांना सांगता येईल की तुम्ही ती हालचाल हळूवार करा, थोडा आधार घेऊन व्यवस्थित करा की जेणेकरून तो त्रास होणार नाही.
हो.
बाकी म्हणायचं तर दृष्टी म्हणजे आपण जे काही डोळे तपासणी आहे किंवा बाकी आजारांशी रिलेटेड डायबिटीज असो, हायपरटेन्शन असो, ह्याचंही तुम्ही जर व्यवस्थित नियंत्रण ठेवलं तर मग त्यांनी तुम्हाला पडण्यासाठी नक्कीच मदत होईल.
तर हे झालं पडण्यासाठी. मग यामध्ये फ्रॅलिटी म्हणजे नेमकं काय? म्हणजे दुर्बळता, जे तुम्ही यावर्षीच्या थीममध्ये जे नाव घेतलं तर त्यामध्ये फ्रॅलिटी म्हणजे काय?
फ्रॅलिटी म्हणजे वृद्धावस्थेत शरीर कमकुवत होणे किंवा दैनंदिन ताणतणाव किंवा आजारपण पेलण्याची क्षमता कमी होते. म्हणजे हा वृद्धांमध्ये ह्याच्यामुळे काय होतं की लवकर आजार होऊ शकतात. मग हे काही नैसर्गिक वार्धक्य नाही आहे, पण एक आरोग्य स्थिती आहे. मग तुम्ही जर त्याला व्यवस्थित योग्य आहार ठेवले किंवा तुम्ही नियमित व्यायाम करत राहिलात, फिजिओथेरपी किंवा वैद्यकीय उपचारांद्वारे तुम्हाला ह्याला नक्कीच ट्रीट करता येईल किंवा ह्याच्यातून तुम्हाला नक्कीच मार्ग काढता येईल.
तर आता एक म्हणजे असा गमतीशीर प्रश्न एक विचारते तुम्हाला की आता माझेच आजोबा आहेत तर व्यायाम करणार नाहीत, म्हणजे त्यांना करायचाच नसतो व्यायाम. तर मग जर एखादा वृद्ध व्यक्ती आधी कधीच व्यायाम करत नसेल तर आता सुरुवात जर त्यांनी केली तर त्याचा काही उपयोग आहे का?
नक्कीच होईल. म्हणजे व्यायाम सुरू करण्यासाठी वय कधीच अडथळा नाही आहे. अगदी वृद्ध वयातही सुरुवात केली तरी तुमची ताकदही वाढते आणि आत्मविश्वास, जे मी म्हटलं की कॉन्फिडन्स खूप जास्त महत्त्वाचा आहे, तर त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. फक्त ते तुम्ही प्रॉपर फिजिओथेरपिस्टच्या अंडर सुरक्षित आणि सोपे कसे व्यायाम करायचे तर हे फक्त त्यांना माहिती असेल तर ते नक्कीच सुरू करू शकतील.
हे अगदी बरोबर आहे मॅडम, कारण की मग ह्या वयात जर तुम्ही आता चुकीचे व्यायाम सुरू केले तर त्याचा अजून काहीतरी त्रास व्हायला नको. तर ह्या सगळ्यांमध्ये आता फिजिओथेरपी कोणत्या आजारांपासून आपल्याला बचाव करण्यास मदत करू शकते?
फिजिओथेरपीमध्ये एक तर वृद्धापकाळात जे ऑस्टिओपोरोसिस किंवा हाडं ठिसूळ होणं, मग त्याच्यामध्ये गुडघेदुखी आहे, मणक्यांचे आजार असतात, ऑस्टिओआर्थरायटिस आहे, स्पॉन्डिलोसिस आहे, सायटिका आपण बघतो, तर हे तर ऑर्थो रिलेटेड काही कंप्लेंट्स असतात. तसंच काही स्ट्रोक किंवा पॅरालिसिसचे आपण पेशंट्स बघतो, पार्किन्सनचे पेशंट, तर असे जे काही आहेत त्यांच्यासाठी फिजिओथेरपीमध्ये न्यूरो रिहॅबिलिटेशन असतं. म्हणजे आमचे काही एक्सरसाइजेस असतात, बॅलन्स ट्रेनिंग असते किंवा गेट ट्रेनिंग असतात. तर ह्या सगळ्या एक्सरसाइजनी, स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस ह्याच्यानी आपण ना त्यांचं पॅरालिसिस किंवा पार्किन्सनमधून त्यांना ॲक्टिव्ह कसं ठेवता येईल किंवा त्यांना स्वावलंबी कसं ठेवता येईल एवढं आपल्याला ध्येय ठेवता येतं. ह्या व्यतिरिक्त फिजिओथेरपीचा उपयोग आम्ही पल्मनरी रिहॅबिलिटेशन्स असतं आमचं, म्हणजे ते कधी तर तुमच्या श्वसनाशी रिलेटेड काही आजार असतील तर त्याच्यावरती आपण फिजिओथेरपीने, एक्सरसाइजनी त्याच्यावरती ट्रीटमेंट करू शकतो. तसंच हार्ट रिलेटेड सर्जरीज होतात हृदयरोगाशी संबंधित, तर त्याच्यामध्ये कार्डियाक रिहॅबिलिटेशन असतं. मग अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रत्येक त्रासानुसार रिहॅबिलिटेशन प्रोटोकॉल्स असतात, मग ते आपण केले प्रॉपर अंडर मार्गदर्शन तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो.
तर मग ह्यासाठी म्हणजे फिजिओथेरपी लहान मुलांसाठी काही उपयोगाची आहे का? किंवा मग एखादा खेळाडू असेल त्याच्यासाठी काय उपयोगाचे आहे, किंवा गर्भवती स्त्री असेल तिच्यासाठी काय याचा उपयोग आहे?
नक्कीच. लहान मुलांमध्ये आपण बघतो की बऱ्याचदा डिलेड माइलस्टोन्स असतात, म्हणजे जे योग्य वयात झालं पाहिजे किंवा ज्या मंथमध्ये झालं पाहिजे ते न होता ते लेट होत जातं. तर अशामध्ये फिजिओथेरपी तुम्हाला लहान मुलांना ते शिकवतं की तुम्हाला कसं बसायचं आहे, कसं उठायचं आहे, चालताना तुम्हाला कसा सपोर्ट घेऊन चालायचं, हे आपल्याला त्या प्रॉपर लहान मुलांना शिकवावं लागतं. आणि हे तुम्हाला प्रॉपर फिजिओथेरपिस्ट गायडन्स देतात की त्यांच्याकडून कसे एक्सरसाइज करून घ्यायचे, त्याचा नक्कीच लहान मुलांना फायदा होतो. तसंच प्रेग्नन्सीमध्ये आपल्याकडे पण ए एन सी क्लब चालतात किंवा पी एन सी क्लब चालतात. ए एन सी क्लब म्हणजे जे की प्रेग्नंट वुमनमध्ये आपण काही एक्सरसाइजेस सांगतो की ज्या त्यांना हेल्पफुल होतील आफ्टर डिलेव्हरी पण आणि इन the delivery पण. तर नक्कीच फिजिओथेरपीचा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये फायदा होऊ शकतो.
मग फिजिओथेरपीमध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचे व्यायाम सुचवू शकता? म्हणजे यामध्ये काय असं की पर्टिक्युलर तुम्ही हे अ- असे व्यायाम करू शकता, आता तुम्ही त्याबद्दल काही सांगू शकता का आम्हाला?
नक्कीच. मी जसं म्हटलं की मेन तर पेन कमी करण्यासाठी आमच्याकडे काही इलेक्ट्रोथेरपीच्या मोडॅलिटीज असतात. स्ट्रेचिंग आणि स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस. स्ट्रेचिंग म्हटलं तर लवचिकता वाढवणारे, स्ट्रेंथनिंग म्हणजे स्नायूंना ताकद येणारे व्यायाम. तर हे जास्त फोकस ह्याच्यावरती असतो. त्यासोबतच आपण गेट ट्रेनिंग, म्हणजे आता वृद्धांचंच बोलायचं तर त्यांना प्रॉपर चालण्याचं ट्रेनिंग आपण दिलं तर त्याचाही त्यांना नक्की फायदा होऊ शकतो. आणि बॅलन्स ट्रेनिंग म्हणजे त्यांचा तोल सुधारण्यासाठीचे काही एक्सरसाइजेस. तर अशा ओव्हरऑल एक्सरसाइजचा त्यांना नक्कीच फायदा होतो, जे की महत्त्वाचे आहेत.
आता हा दिवस तर आपण म्हणजे कसा साजरा करता, यावर्षीची थीम काय आहे याबद्दल तर तुम्ही सांगितलं, पण एक असं विचारावंसं वाटतंय की शाळा किंवा सामुदायिक गटांमध्ये हा दिवस कसा साजरा आपण करू शकतो, म्हणजे यावर तुमचं ओपिनियन काय आहे की अजून काय वेगळ्या पद्धतीने आपण याला सामाजिकदृष्ट्या साजरा करू शकतो?
नक्कीच. मग ह्याच्यामध्ये आपण कॅम्प्स घेऊ शकतो, म्हणजे स्कूलमध्ये जाऊन कॅम्प्स घ्यायचे, फिटनेस कॅम्प घेतला तर त्यांनाही फिजिओथेरपीबद्दल माहिती होते आणि आपल्यालाही मुलांचं फिटनेस किती आहे ते आपल्याला प्रॉपर बघता येतं. त्यासोबतच वृद्धांसाठी आपण काही वर्कशॉप्स अरेंज करू शकतो. सोशल मीडियावर जागरूकता संदेश आजकाल ते खूप सोपं झालेलं आहे आणि ते खरंच फायदेशीर पण आहे. आणि स्थानिक समुदायांमध्ये तुम्ही प्रेझेंटेशन्स करू शकतात की जेणेकरून फिजिओथेरपीबद्दल अवेअरनेस करता येईल आपल्याला.
आणि या व्यतिरिक्त आपण लोकांना जागरूक करण्यासाठी अजून काय करू शकतो?
रेडिओमध्ये चर्चा, जसं मी आत्ता करते आहे, तसंच सोशल मीडियावर तुम्ही मनोरंजक व्हिडिओ, मी जसं म्हटलं तेही पण फायदेशीर आहे.
बरोबर.
आपल्या आजी आजोबांशी बोलून त्यांना प्रेरित करणं, म्हणजे तुम्ही आपल्या आजी आजोबांना प्रेरित केलं तर नक्कीच ते जाऊन त्यांच्या ग्रुपमध्ये सांगतील आणि माउथ टू माउथ पब्लिसिटी जे आपण म्हणतो त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो असं मला वाटतं.
हो, अगदी बरोबर आहे madam. Mouth to mouth publicity केल्यानंतर त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. आणि हे लहान मुलांसारखंच असतं असं मला वाटतं की वृद्धांचं सुद्धा, की तुम्ही त्यांना असं काहीतरी इंटरेस्टिंग सांगितलं की ते आपल्या ग्रुपला जाऊन सांगतातच. तर मग मला नक्कीच वाटतं की तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे, याचा फायदा होऊ शकतो.
तर मग या वर्षी या दिनानिमित्त कोणती जनजागृतीची साधने उपलब्ध आहेत?
जागतिक फिजिओथेरपी संघटनेने अगदी माहितीपत्रक आहेत किंवा पोस्टर्स आहेत, टी शर्ट पण डिझाईन्स आहेत किंवा कार्यक्रम कसा घ्यावा याचे पण मार्गदर्शक त्यांनी पब्लिश केलेले आहेत किंवा सोशल मीडियासाठी ग्राफिक्स, अशा सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या आहेत. फक्त त्याचं तुम्ही प्रॉपर यूज करून तुम्हाला तुमच्या संस्थेमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये, हॉस्पिटल्समध्ये कसं यूज करून घ्यायचं ते.
आता तुम्ही आता एवढी छान माहिती आम्हाला सांगितली, तर त्यासोबतच फिजिओथेरपिस्टचं समाजातील योगदान काय आहे याबद्दल काही सांगू शकता का आम्हाला?
मी सांगेल की ते लोकांना चलनशील ठेवतात, म्हणजे ॲक्टिव्ह ठेवतात आणि ते नक्कीच गरजेचं आहे की रुग्ण किंवा वृद्ध सक्रिय असेल तर तो बाकी पॉझिटिव्ह एनर्जी म्हणा, कॉन्फिडन्स आहे किंवा त्याच्या बॉडीशी रिलेटेड जे काही आजार आहे त्याच्यातून त्याला मार्ग काढायला नक्कीच सोपं जातं. दुखापतीपासून मुक्त करतात, त्याची आत्मनिर्भरता वाढवतात, तसेच स्वावलंबी बनवतात. तर मी असं सांगेल की समाजामध्ये फिजिओथेरपी म्हणजे केवळ आजार किंवा दुखापतीनंतर बरे होण्यासाठीच नव्हे तर निरोगी राहण्यासाठी किंवा भविष्यातील आजार टाळण्यासाठी याची मदत नक्कीच होते.
जसं की मॅडम आता आज आठ सप्टेंबर आहे, आज आहे वर्ल्ड फिजिओथेरपी डे. मग हा दिवस आजच्या दिवसापुरताच मर्यादित न राहता रोजच्या जीवनात याचा कसा उपयोग केला पाहिजे? म्हणजे हा दिवस किंवा मग फिजिओथेरपी रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला कशी उपयोगी पडेल?
लोकांमध्ये स्वतःची काळजी घेण्याची भावना वाढवणे, म्हणजे ह्याच्यामुळे वाढवली जाते. आरोग्याशी संबंधित मानस तयार होते आणि तरीही ऊर्जावान राहण्याची प्रेरणा मिळते. असं मला वाटतं की तुम्ही जर प्रॉपर अवेअरनेस क्रिएट केला तर त्यांना ह्याच्यातून माहिती मिळते की आपण करू शकू, म्हणजे आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी किंवा कॉन्फिडन्स ह्याच्यातून नक्कीच मिळू शकतो असं मला वाटतं.
म्हणजे कॉन्फिडन्स मिळवण्यासाठी फिजिओथेरपी आपल्याला उपयोगी पडते आणि कॉन्फिडन्स आला तर बऱ्याच गोष्टी सोप्या जातात आपल्याला करण्यासाठी.
नक्कीच.
तर मॅडम एवढी सगळी तुम्ही माहिती सांगितली, पण आत्ता जे सध्या चालू आहे म्हणजे की चुकीच्या बसण्याच्या सवयी किंवा लॅपटॉप मोबाईलचा सातत्याने वापर, मग यामुळे कोणते आजार वाढतात आणि मग त्यावर फिजिओथेरपी किती उपयोगी ठरते?
हो नक्कीच. आजकाल वर्क फ्रॉम होमचं प्रमाण कोविडनंतर खूप वाढलेलं आहे आणि आम्ही पण बघतो की यंग जनरेशनमध्ये ह्याच्यामुळे चुकीच्या बसण्याच्या पद्धतीमुळे पोश्चरल इश्यूज येतात. तर पोश्चरल सिंड्रोम आम्ही त्यांना म्हणतो. मग त्याच्यामध्ये पाठदुखी असेल, कंबरदुखी असेल, मानदुखी असेल, तर ह्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. तर मग अशा म्हणजे पेशंटसाठी आम्ही सांगतो की तुम्ही एकतर पोश्चरल करेक्शन्स त्यांना अवॉइड सांगतो की तुम्ही कसं केलं पाहिजे. काही बेसिक आमच्या एक्सरसाइजेस असतात, ॲक्टिव्ह एक्सरसाइजेस असतात, स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस असतात, त्यांचा त्यांना नक्कीच फायदा होतो. तुम्ही कसं बसलं पाहिजे, मग तुमची टेबल कुठे असला पाहिजे, खुर्ची कशी असली पाहिजे, तुमचा लॅपटॉप I लेवलला हवा आहे, तुमचे प्रॉपर एल्बो जे आहेत ते सपोर्टेड हवे आहेत, तुम्ही प्रॉपर तुमचे फूट पण सपोर्टेड हवे आहे. तर हे सगळं आम्ही पेशंट्सला सांगतो की तुम्ही हे फॉलो करा आणि ह्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. मी आजकाल बघते की बऱ्याचदा शाळेतल्या मुलांमध्ये पण ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे, कारण एकतर बॅग असते हेवी आणि कंटिन्यू सिटिंग आहे त्यांचं, तर त्यांनाही अगदी शाळेतल्या लहान मुलांनाही तुम्ही जर प्रॉपर आधीपासूनच गायडन्स केला, म्हणजे घरातल्या व्यक्तींनी पण आणि फिजिओथेरपीच्या काही एक्सरसाइजनी, तर त्यालाही नक्कीच फायदा होऊ शकेल.
हो. हो, बरोबर. तर मग यामध्ये म्हणजे बरेच असे क्षेत्र आहेत की ज्यामध्ये गैरसमज असतातच लोकांमध्ये, तर मग फिजिओथेरपीमध्ये असे काही गैरसमज आहेत का लोकांमध्ये की लोक नाही बाळत किंवा मग लोकांना ल म्हणजे कळतच नाही की नेमकं फिजिओथेरपीचा उपयोग काय आहे, असं तुमचा काही एक्सपिरियन्स आहे का?
हो आहे. म्हणजे आजकाल पटकन ट्रीटमेंट किंवा पटकन असं त्यांना असं बरं व्हायचं असतं आणि फिजिओथेरपी म्हटलं की थोडा वेळ लागतो.
हो, बरोबर.
म्हणजे आता आमच्याकडे पण आम्ही मी जसं म्हटलं की इलेक्ट्रोथेरपीच्या मोडॅलिटीज पण आम्ही यूज करतो पेन रिलीफसाठी, पण त्याही त्याचं असे काही ड्युरेशन्स ठरलेले असतात, तर त्याचा फायदा होतो पण त्याला थोडा वेळ लागतो. किंवा एक्सरसाइज आपण म्हणू की एक्सरसाइजनी असं क्विक रिझल्ट तुम्हाला नाही भेटत, तुम्हाला ते करत राहावं लागतं, कारण त्याच्याने तुमचं बॉडी किंवा स्ट्रेंथ जी आहे ते मेंटेन राहते. तर हे आम्ही दैनंदिन जीवनात तर बघतो, अगदी हॉस्पिटलला असतातच असे की लवकर रिझल्ट हवा असतो, पण मी सांगेल की तुम्ही पटकन रिझल्ट ऐवजी त्याला नंतर कसं टाळता येईल हे जर बघितलं तर फिजिओथेरपी नक्कीच ह्याला मदत करेल.
तर मग या क्षेत्रामध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या तरुणांना आपण काय सल्ला द्याल? म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की अजून फिजिओथेरपिस्ट बनले पाहिजे, त्याची म्हणजे अजून वाढ झाली पाहिजे?
हो नक्कीच. म्हणजे कोविड नंतर आम्ही बघतो आहोत की फिजिओथेरपी ही जी ब्रांच आहे ही खूप ग्रो झालेली आहे आणि तरुण लोक मुलांसाठी तर ह्याचं छान म्हणजे ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या तुम्ही फिटनेस आहे किंवा तुम्ही स्पोर्ट्समध्ये जाऊ शकता, तुम्ही वेगवेगळ्या आमच्या जे काही ब्रांचेस आहेत तर त्या ब्रांचमध्ये पण तुम्ही करिअर करू शकता. त्यात मी सांगेल की मुलींसाठी म्हणजे ह्याच्यामध्ये इमर्जन्सी तुम्हाला नसते, म्हणजे अगदी सांगेल की नाईट ड्युटीज वगैरे नसतात, त्याच्यामुळे नक्कीच मुलांसाठी आणि मुलींसाठी स्पेशली ह्या फील्डचा चांगलाच फायदा होऊ शकतो. आणि ही म्हणजे ही डेव्हलपिंग आहे, ही ग्रोथ होऊन होत जाणार आहे ह्या ब्रांचमध्ये. असं होणार नाही आहे की स्टॉप होईल असं मला तरी काही वाटत नाही, कारण आजकाल सगळ्याच लोकांचा फिटनेसकडे खूप जास्त लोक महत्त्व देत आहेत आणि त्यांचा दृष्टिकोन वेगळा होत चाललेला आहे, तर नक्कीच फायदा होईल.
हो. तर मग आता या मोहिमेतील मुख्य संदेश कोणता आहे आणि तुम्हाला रेडिओवर काय सांगायचं आहे की आजच्या वर्ल्ड फिजिओथेरपी डे बद्दल?
मी सांगेल वय वाढलं तरी सक्रिय राहणं खूप गरजेचं आहे. ताकद वाढवणारे व्यायाम जर तुम्ही केलं ते कोणत्याही वयात तुम्हाला फायदेशीर होतील. जसं मी म्हटलं की वय कधीच लिमिट राहू शकत नाही. सक्रिय लोक अशक्त होण्याचं प्रमाण फोर्टी वन पर्सेंट कमी असतं, म्हणून आपल्याला त्याच्याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. समतोल आणि ताकद वाढवून तुम्ही पडणं टाळू शकता, तुमचं फॉल प्रिव्हेन्शन त्याच्याने होऊ शकतं.
फिजिओथेरपिस्ट म्हणजे सुरक्षित व्यायामासाठी विश्वासार्ह मार्गदर्शक. फक्त तुम्ही प्रॉपर त्यांच्या मार्गदर्शनाखाली सोपे असे एक्सरसाइज केले तर त्याचा नक्कीच फायदा होऊ शकेल. लोकांना सांगेल की योग्य व्यायाम, संतुलन आणि फिजिओथेरपिस्टची मदत घेऊन तुम्ही जगभर सक्रिय आणि आनंदी राहू शकता.
तर मंडळी, आज आपल्याला डॉक्टर नेहा पुजारी मॅडम यांनी फिजिओथेरपीबद्दल खूप अशी माहिती दिलेली आहे की व्यायाम करणं किती गरजेचं आहे आणि त्यापेक्षा तो योग्य प्रकारे करणं किती गरजेचं आहे यावर मॅडमनी आपल्याला सांगितलं. या वर्षाची थीम, त्याच्यानंतर वृद्धांसाठी याचा कसा उपयोग होतो, त्यानंतर मुलांसाठी आणि गर्भवती स्त्रियांसाठी फिजिओथेरपीचे अजून काय काय प्रकार आहेत आणि त्यामध्ये अजून लोक काय करू शकतात हे मॅडमने आपल्याला खूप मस्त प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. खरंच धन्यवाद मॅडम, तुम्ही इथे आलात आणि आम्हाला छान मार्गदर्शन केलं आजच्या दिवसाबद्दल, त्यासाठी तुमचे आभार.
धन्यवाद.